Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
बातमी आहे पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवडमधील आमदार महेशदादा लांडगे यांनी विधानसभेत सोसायट्यांमध्ये सुरू असलेल्या दारू दुकाने बंद करण्याबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती. त्यांच्या प्रयत्नांना यश येत मोरेवस्ती अंगणवाडी रस्त्यावरील देशी दारूचे दुकान काल रात्रीपासून बंद करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठा आनंद असून या घटनेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महिलांनी एकमेकांना मिठाई वाटून आनंद व्यक्त केलाय. पूर्वी अशाच प्रकारे आमदार महेश लांडगे यांच्याकडे आम्ही तक्रार केली आणि त्या तीन महिन्यांनी आमदार महेश लांडगे यांनी हा प्रश्न मार्गी लावल्यामुळे आमदार महेश लांडगे यांचे साने चौक अंगणवाडी रोडवरील नागरिकांनी आभार मानले असून सोसायटीमधील सुरक्षिततेसाठी हा निर्णय महत्त्वाचा असल्याचं मत व्यक्त केलं आहे. यावेळी माननीय नगरसेवक कुंदन गायकवाड, पांडाभाऊ साठे, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महिला भगिनींनी, शालेय विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सुटकेचा विश- निश्वास सोडलेला आहे. त्यामुळे खरोखर सर्वांनी दादांचे आभार मानलेले आहे. दादांनी फक्त या चिखली मोरेवस्ती असेल या भागातील नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या ज्या दारू दुकानांविषयी हा जो प्रश्न होता तो अतिशय चांगल्या पद्धतीने लक्षवेधी सूचनेद्वारे विधिमंडळात मांडला आणि आताच्या बजेट सेशनमध्ये तो म- शासनाने आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी तो मंजूर केला आणि त्याद्वारे आदेश निघाले आणि या आदेशाद्वारे कालपासून ही दुकानं बंद सील केलेली आहेत. त्यामुळे खरोखरच सरकारचे, युती सरकारचे आभार आम्ही सर्व नागरिकांतर्फे मानतो. धन्यवाद.
मी सर्वात पहिले दादांचे मनापासून आभार मानते की त्यांनी एक बाईचा संसार वाचवला, एक घर वाचवलं. त्यांचे दारूमुळे किती संसार उद्ध्वस्त होतात हे आज दादांनी सगळ्यांना सांगितलं. आणि त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं म्हणजे खूप बोलता येते, पण शब्द कमी पडतात. त्यांनी जे आज हे काम केलं असं काम कोणीच करू शकलं नसतं आणि त्यांनी हे जे केलं ते सर्वात मोठं लाख मोलाचं काम आहे. आजची जी तारीख, आजचा तो महिना, पंचवीस साल हे खूप सर्वांसाठी, सर्व स्त्रियांसाठी, बहिणींसाठी, आया बहिणींसाठी इतकं महत्वाचं आहे की म्हणजे याची कुठे हेच नाही होणार. म्हणून मी महेश दादांना मनापासून आभार करते आणि त्यांना असंच उदंड आयुष्य लाभो आणि सर्वांचे काम त्यांनी मनापासून केले, त्यांनी ऐकलं, जे काम कोणाला जमलं नाही ते दादांनी आज करून दाखवलं. त्याबद्दल मी दादांचे मनापासून खूप खूप आभार. आमचे सगळे सोसायटी, आमचे पांडाभाऊ, तात्या, सगळ्या सगळ्यांचे एकूण मी काय त्यांचे.
ज्या गोष्टीला वाव न द्यायला पाहिजे त्याला आता एकामागं एक एकामागं एक खूप दुकानं झाली. ही गोष्ट थांबवायला पाहिजे होती. आज बरेच वर्ष आम्ही लोकांनी तक्रार केली, लोकांना सांगितलं, खूप लोक मोरे वस्तीत आले गेले हो म्हटले, पण कोणी ह्या कामाला हात घातला, पण त्यांना यशच आलेलं नाही. कारण जी व्यक्ती ह्या दुकानात आहे तिने बढती कमी करायच्या ऐवजी तिने बढती केली आणि तिला लोकांनी साथ दिली. आणि मोरे वस्तीतल्या लोकांनी खूप सोसायटीमध्ये मला खूप लोकांनी कंप्लेंट सांगितली की ताई तुम्ही या गोष्टीबद्दल बोलत नाही. मी खूप लोकांना बोलले पण त्यांना यशच आलं नाही. पण दादा एकमेव असे आहेत की दमदार आमदार, दादांना उगाच बोलत नाही, कारण दादांनी ते काम करून दाखवलेलं आहे आणि त्यांनी यश केलंय. फक्त मी एवढीच प्रार्थना करते की ह्या पुढं हे दुकानं चालू होणे. आता लोक म्हणतील की हे दुकानं चालू झाले आणि काय कोणाला त्रास आहे, तर पूर्वी चालू होतं त्याबद्दल बोलायचं नाही, कारण त्यावेळेस एक दुकान होतं, लोकसंख्या मोरे वस्तीची कमी होती, शाळा नव्हती, बालवाड्या नव्हत्या, तर लोकसंख्या कमी होती, मंडई नव्हती, त्यामुळे लोकांना प्रॉब्लेम नव्हता. लेडीजांचं एवढं बाहेर येणं जाणं नव्हतं, का की शाळा नव्हत्या, मंडई नव्हती, कुठे येणं जाणं नव्हतं. पण आता प्रॉब्लेम मंडईचा काय झालेला आहे दुकानाचा आम्हाला की बायका लेडीज शाळेत जायला यायला सोडायला येतात, मंडईला येतात, संध्याकाळच्या लेकरांना कुठं गार्डनला न्यायचं, कुठं फिरायला जायचं, काय करायचं की त्यांना एक भीती आहे की बाबा या रोडला जाताना मुलीचं कोणी हात धरून ओढला, अगर त्यांना काही बोललं तर आम्ही बोलायला गेलो की एकत्र भांडणाला लोक आमच्या सोबत येतील, आम्ही काही बोलू शकत नाही. ही भीती बायकांना एवढी काही झालेली आहे की मी सांगू शकत नाही. बरं, मी स्वतः मी स्वतः या दुकानात गेलेली आहे दोन वेळा. एक पुरुष असा झोपला होता की मी नाही सांगू शकत. इतक्या परिस्थितीत झोपलेला असताना मी त्या दुकानात गेले, त्या दुकानवाल्याला म्हटलं अहो भाऊ तुम्ही बाहेर येऊन बघा काय परिस्थितीत तो माणूस झोपलेला आहे, तिथून लेडीज येणार जाणार, तुम्ही थोडंसं त्यांना सांगा की बाबा हे असं करू नकोस, हे असं वागू नकोस. बरं तुम्हाला दुकानात ठेवायचे तुम्ही दुकान ठेवा, पण कसं काही रोड तुम्ही पॅक करता, तिकडचाही रोड तुम्ही पॅक करता, मग लेडीजांनी यायचं जायचं कुठे?
मोरवस्ती भागात इकडे कोण पाहुणे रावरे आले की त्यांचं स्वागत देशी दारूच्या दुकानापासून व्हायचं. म्हणजे आज येताना ते मुक्त श्वास घेतलेला आहे त्यांनी, सगळ्या आमच्या नागरिकांनी, सगळ्या माता भगिनींचा आज जल्लोष साजरा केला त्यांनी. खूप आनंदाची पेढे वाटून, जिलेबी वाटून आज सगळ्यांनी आनंद साजरा केला. खूप बरं वाटतंय. भोसरी विधानसभेतील दमदार आमदार पैलवान महेशदादा लांडगेचं खरंच मनापासून तेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की दादांनी कुठला विषय असा हातात घेतला आणि तो सोडवला नाही, मग तो विषय हातात घेऊन तो सोडवल्याशिवाय दादा राहत नाही. मी खरंच मनापासून आमच्या प्रभाग क्रमांक एकच्या वतीने मी एक लोकप्रतिनिधी म्हणून दादाचं मनापासून धन्यवाद करतो. तसंच भारतीय जनता पार्टीचंही धन्यवाद करतो. आज देवेंद्र फडणवीस साहेब यांचेही धन्यवाद करतो. तसंच आता तुम्ही आमच्या ताईंचं पण म्हणणं विचारून घ्या, मी तुम्हाला अजून वाटत सांगतो.
एक अकेला दादा, एक मिनिट थांबा, मी पकडते, तुम्ही बोला. एक अकेला दादा सब पे भारी. आज आपल्या मोरे वस्तीमध्ये ते महिलांनी आणि रहिवाशांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. खरंच आम्ही महेश दादांचे खूप खूप आभार मानत आहोत, कारण इथं रहिवासी क्षेत्र असो किंवा शाळा असो, महिलांना एवढा त्रास होता. कोणी शतपावलींना जायचं, कोणी कोणी मुलांना शाळेत सोडण्यासाठी जायचे, भाजीला बरेच कामं असतात महिलांना, पण त्यांना जायला एवढी भीतीदायक वातावरण असायचं इथे, कारण कोणता दारुडा कोणाच्या घरात घुसून काय दंगा करायचा हे महिलांना पण अंदाज लागत नसायचा. कायम दरवाजे बंद ठेवूनच त्यांना घरातली कामे करायला लागायची. आजपासून खरंच त्यांना एक सुटकेचा श्वास मिळालेला आहे आणि ह्याचं श्रेय फक्त दादांना म्हणजे दादांनाच जात. एकच वादा.
इकडे
पैलवान श्री महेश लांडगे यांनी मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एक मुद्दा उपस्थित केला होता.
सगळेजण या मागे, या सगळेजण मागे.
पिंपरी चिंचवड शहरातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील असे जे काही अवैध प्रकारचे बिअर शॉपी असतील, त्याचप्रमाणे देशी दारूची दुकानं असतील, अशी दुकानं सार्वजनिक ठिकाणी किंवा लोकवस्तीमध्ये, त्याचप्रमाणे सोसायटीच्या प्रीमायसेसमध्ये नाही झाली पाहिजेत आणि सोसायटीच्या परमिशन शिवाय, सोसायटीच्या एनओसी शिवाय ती सुरू करता येऊ नयेत, असा मुद्दा लक्षवेधीद्वारे अधिवेशनामध्ये मांडला होता. आणि ह्या मुद्द्याला राज्य सरकारने देखील सकारात्मक पाठिंबा देऊन त्या ठिकाणी हा मुद्दा लावून धरल्यानंतर काल एकतीस मार्च पासून हा निर्णय निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. आदरणीय आमदार महेश लांडगे यांनी फक्त पिंपरी चिंचवड शहरासाठीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा हा मुद्दा होता. अशा लोकवस्तीमध्ये, आमच्या सोसायट्यांमध्ये अशी देशी देशी दारूची दुकानं किंवा बिअर शॉपी, वाईन शॉपी असतील तर आमच्या माता भगिनींना, आमच्या महिला भगिनींना, आमच्या लहान मुलांना अतिशय त्रास होत होता. आणि हा त्रास आम्ही मागील पाच दहा वर्षापासून भोसरी विधानसभेचे आदरणीय आमदार दादांपुढे मांडत होतो. आमच्या फेडरेशन मार्फत असे अनेक सोसायटी आहेत, त्या सोसायट्यांमध्ये अशी दारूची दुकान असल्यामुळं आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी असतील यांच्याकडे सतत पाठपुरावा करत होतो, परंतु आम्हाला न्याय मिळत नव्हता. परंतु आदरणीय दादांच्या माध्यमातून दादांनी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केल्यामुळं पूर्ण पिंपरी चिंचवड शहरालाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला याचा फायदा होणार आहे. आणि त्यामुळं मी आमच्या फेडरेशन मार्फत त्याचप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रामार्फत आदरणीय दादांचा आभार व्यक्त करतो की दादांनी आमच्या सर्व मायमाऊलीचं, आमच्या सर्वांचं गाऱ्हाणं विधानसभेमध्ये मांडलं आणि आम्हाला न्याय मिळवून दिला, त्याबद्दल आम्ही दादांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.